नमस्कार, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM गुरु यूट्यूब चॅनलवर. तर बघा, अत्यंत महत्त्वाची अशी सूचना एक आलेली आहे महाराष्ट्र शासनाकडून की यावर्षी आपण वारंवार सांगितलं होतं की परीक्षा यावर्षी 4 वर्गाची होणार आहे स्कॉलरशिपची, म्हणजे चौथीची पण होणार आहे, पाचवीची पण होणार आहे, सातवीची पण होणार आहे आणि आठवीची पण होणार आहे. तर पाचवी आणि आठवीची परीक्षेची डेट जी आहे ती आधीच डिक्लेअर झालेली आहे. आता चौथी आणि सातवीची पण डेट डिक्लेअर झाली. आठवी आणि पाचवीची परीक्षा कधी आहे? तर आता लगेच फेब्रुवारी महिन्यामध्ये आहे ती, फेब्रुवारीच्या 22 तारखेला परीक्षा होणार आहे त्याची. ठीक आहे. आता त्याच्यानंतर सातवी आणि चौथीची परीक्षा जी यावर्षी होणार की नाही, बरेच पालक असे संभ्रमात होते. तर आता त्याचं एक पत्र आलंय पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचं हे पत्र आहे आणि या पत्रानुसार त्यांनी असं सांगितलंय की <clears throat> बघा, कधीचं पत्र आहे, 30/12/2025चं पत्र आहे, म्हणजे 30/12चं, म्हणजे आजचंच पत्र आहे 30/12चं. तर हे महासंचालक माहिती व जनसंपर्क महासंचालनालय तळमजला मंत्रालय, प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी, म्हणजे चौथी आणि सातवी, तर या दोन्हीही परीक्षा ज्या आहेत त्या आता शासनानं कधी घ्यायच्या ठरवले त्याचं वेळापत्रक आता जाहीर झालेलं आहे. उपरोक्त विषयानुसार आपणास सविनय सादर करण्यात येते की प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी ह्या दिनांक बघा इथं तारीख सुद्धा दिलेली आहे. की आता महत्वाची गोष्ट आहे की हा फॉर्म कुठून भरायचा, म्हणजे कोण भरू शकतं, त्याच्यासाठी काय करावं लागतं ते पण सांगणार आहे. फक्त आधी डेट सांगतो तुम्हाला. 26 एप्रिल 2026 रोजी महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये एकाच वेळी घेण्यात येणार आहे. कधी घेण्यात येणार आहे? 26 एप्रिलला. बघा लक्षात घ्या, 26 एप्रिल ला परीक्षा असणार आहे 2026 ला. कितवीची? तर चौथी आणि सातवी स्कॉलरशिप, चौथी आणि सातवी स्कॉलरशिपची, चौथी आणि सातवी स्कॉलरशिपची, चौथी आणि सातवी स्कॉलरशिपची 26 एप्रिलला परीक्षा घेण्यात येणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की या परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी आता पहा, सदर परीक्षेची अधिकृत सूचना परिषदेच्या वेबसाईटवर देण्यात आलेली आहे, म्हणजे संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली. सदर अधिसूचना या पत्रासोबत जोडण्यात येत आहे. कृपया सदर अधिसूचना राज्यातील प्रमुख वर्तमानपत्रातून, त्याचबरोबर वर्तमानपत्रासह आकाशवाणीतून आणि दूरध्वनीवरून केंद्रावरून योग्य ती प्रसिद्धी विनामूल्य देण्यात यावी अशी विनंती आहे. सोबत आणि अधिसूचना जोडलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हा फॉर्म भरण्यासाठी शाळेचं रजिस्ट्रेशन असावं लागतं, म्हणजे ती शाळा मुख्याध्यापकांनी रजिस्ट्रेशन करावं लागतं, रजिस्ट्रेशन फीस असते त्याला, रजिस्ट्रेशन नंतर आपण याचा फॉर्म भरू शकतो. तर याच्यासाठी सुद्धा ओपनसाठी आणि कॅटेगरीसाठी वेगवेगळी फीस आहे, त्या दोन्ही फीस आपण भरू शकतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे बाळांनो आणि पालकांनो, समजून घ्या की आपल्याकडं <clears throat> ATM Guru education नावाचं ॲप आहे. या ॲपवर सध्या नवोदयच्या चौथीच्या, नवोदयच्या पाचवीच्या आणि स्कॉलरशिपच्या सातवी आणि चौथी अशा दोन्ही बॅचेस उपलब्ध आहेत. तर सध्या जी बॅच आहे सातवी स्कॉलरशिपची, आता याच्यावर किंमत 3499 रुपये जरी दिसत असली तरी सुद्धा ही किंमत कॅन्सल करून 0 रुपये करण्यात आलेली आहे. किती रुपये? 0 रुपये. सातवी स्कॉलरशिपची परीक्षा ही फक्त आणि फक्त 0 रुपयामध्ये, म्हणजे विनामूल्य आहे आणि जवळपास 15,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी ही बॅच जॉईन केलेली आहे. तुम्ही पण पटापट जॉईन करा. जर तुम्ही नवीन पाहत असाल तर ATM Guru education नावाचं ॲप आहे, ते पटकन घ्या, ॲप घ्या. ॲपमध्ये चौथी आणि 7वी स्कॉलरशिपचे फोल्डर आहे, त्या फोल्डरवर क्लिक केलं की 7वी स्कॉलरशिपच्या बॅचला गेलं की डायरेक्ट फक्त तुम्हाला तिथं बाय नाव करायचं आहे. 0 रुपयामध्ये बॅच तुमच्याकडे येईल. दररोज याच्यामध्ये 3 तास लाईव्ह लेक्चर चालू आहेत. फ्री दिले म्हणजे काहीतरी कोणीतरी शिकवत असेल असं नाही, तर एकदम दर्जेदार आणि उत्कृष्ट पद्धतीनं शिकवल्या चाललंय. त्याचबरोबर चौथी स्कॉलरशिपची फीस सुद्धा तुम्हाला इथं दिसत असेल 2999, पण ही फक्त 1111 रुपयाला आहे. तुम्ही म्हणसाल सर 7वीची फ्री ठेवली आणि चौथीची का नाही ठेवली? तर 7वीची जी आहे त्याचा खर्च जो आहे त्या बॅचचा पूर्ण म्हणजे स्टुडिओचा, इंटरनेटचा आणि प्ले स्टोअरचा, गुगलचा, सगळ्या गोष्टीचा जो खर्च आहे तो आम्ही 3-4 मित्रांनी मिळून उचललेला आहे, म्हणून आपल्याला ती फ्री ठेवता आली. पण सगळ्याच बॅचेस फ्री करणं आम्हाला शक्य नव्हतं, म्हणून या बॅचला एक नाम मात्र 1111 रुपये फक्त फीस ठेवलेली आहे तुम्हाला. म्हणजे आणखी 4 महिने आहेत या परीक्षेत, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल, तर म्हणजे 200-250 रुपये फक्त महिना पडतो, जो तुमच्या मोबाईलच्या रिचार्जपेक्षाही कमी आहे. तेवढं तुम्ही तुमच्या लेकराबाळासाठी निश्चितच करू शकता. त्यानंतर 6वी फाउंडेशनची बॅच पण आपल्याकडे आहे. हीच 5वीची स्कॉलरशिपची परीक्षा झाली की लगेच चालू होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 5वीची नवोदयची जी बॅच आहे ती आता लगेच 12 जानेवारीला चालू होणार आहे, पूर्ण वर्षभरासाठीची 12 जानेवारीला 5वी नवोदयची बॅच. ही ज्याला घ्यायची असेल त्यांनी ताबडतोब घ्या, कारण आपण तुम्हाला माहित आहे याच्यापूर्वी सुद्धा गेल्या वर्षी बऱ्याच पालकांनी फोन केल्यानंतर की सर आम्हाला ॲडमिशन घ्यायचं, पण नंतर ॲडमिशन मिळत नाही. एका लिमिटपर्यंत आपण ॲडमिशन घेत असतो, जेणेकरून मला विद्यार्थ्यांशी संवाद साधता आला पाहिजे, त्यांना होमवर्क पाठवता आला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी, म्हणून लिमिटेड ॲडमिशन्स असतात. तर 5वी नवोदयची बॅच तुम्ही 12 जानेवारीला घेऊ शकता, नाही तर मग दुसरी बॅच डायरेक्ट आपली जूनमध्ये चालू होत असते, कारण एका बॅचमध्ये एका लिमिटपर्यंतच ॲडमिशन्स असतात. त्याच्यानंतर 8वी NMMSची सुद्धा बॅच आपली लगेच चालू होणार आहे. ही परीक्षा म्हणजे आता 7वी स्कॉलरशिपची परीक्षा झाली की 8वी NMMSची बॅच आपली सुरू होते. तर अशा विविध बॅचेस आहेत, त्या ATM Guru education ॲपवर आहेत. आणि तुम्हाला वाटत असेल की बाबा सर कसे शिकवतात, काय शिकवतात, तर याच यूट्यूब चॅनलला आपण शिकवलेलं आणि त्याच्याखाली पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या कमेंट्स आहेत, त्या कमेंट्स एकदा वाचा, म्हणजे मी किती शिकवतो, कसं शिकवतो आणि काय शिकवतो हे सांगायची गरज उरणार नाही. चलो ठीक आहे, ओके, धन्यवाद. थांबूया इथं. चौथी स्कॉलरशिपच्या तुमच्या अभ्यासासाठी खूप खूप तुम्हाला शुभेच्छा.